नमस्कार, मी Rahul Kulkarni. Thank you so much की तुम्ही लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघत आहात, कारण आम्ही अत्यंत सूक्ष्मपणे विश्लेषण करतोय. श्री देवेंद्र फडणवीस यांची काही मिनिटापूर्वी प्रेस कॉन्फरन्स संपली. ती प्रेस कॉन्फरन्स नव्हती, मीडिया प्रेस ब्रीफिंग होती, कारण आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी आर्थिक गुंतवणूक झाली त्याचे तपशील त्यांना द्यायचे होते. पण माध्यमकर्मींनी त्यांना जो प्रश्न विचारले त्या प्रश्नातनं एक महत्वाची Inside स्टोरी समजली. ती अशी आहे की मंत्री समिती जी देवेंद्र फडणवीस यांनी गठीत केलेली आहे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातल्या उपोषणाच्या निमित्ताने <clears throat> Maratha समाजाच्या आरक्षणावरती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात. मुद्दा क्रमांक एक, या मंत्री समितीला एम्पावर्ड केलं केलेलं गेलेलं आहे की जे कॅबिनेटचे जेवढे अधिकार असतात ते या समितीला आहेत. म्हणजे ही समिती ही कॅबिनेट समोर समितीला जाण्याची गरजच नाहीये. समिती जो निर्णय घेईल तो निर्णय अंतिम असेल. अर्थात <clears throat> राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करूनच समिती अंतिम निर्णय घेईल, परंतु समितीनं घेतलेल्या कोणत्याही निर्णयासाठी कॅबिनेट समोर जाण्याची समितीला गरज नाही, एवढं या समितीला एम्पावर्ड केलेलं आहे. चर्चा जी होईल, जर ह्या चर्चेतनं मार्ग निघत असेल असं दिसेल तर समिती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल आणि समिती स्वतःच स्वतःचा निर्णय घेईल. त्या समितीला कोणत्याही कॅबिनेटच्या परवानगीची गरज नाही. ही सगळ्यात मोठी Inside स्टोरी आहे, कारण समितीला पूर्ण अधिकार दिलेला आहे. दोन, समितीनं मनोज जरांगे पाटील यांनी ज्या आठ नऊ मागण्या आमच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर मांडल्या, अनेक भाषणातनं त्या मांडल्या, त्या संदर्भामध्ये एक महत्वाची बैठक आधीच समितीची झालेली आहे. या दुसऱ्या क्रमांकाच्या मुद्द्यातनं हे लक्षात घ्यायला हवं की समिती फॉर्म झाली, त्यानंतर श्री राधाकृष्ण विखे पाटील हे परदेशामध्ये होते आणि ते परत आल्यानंतर चर्चा करतील असं जे होतं. काल मी त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला, उदय सामंत यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला. काल उदय सामंत हे दीड दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाच्या निमित्ताने त्यांच्या घरी मुंबईत होते, तर राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डीमध्ये सकाळी कार्यालयात आणि नंतर घरी होते. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या समितीची एक बैठक झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्यासंदर्भातल्या प्रत्येक मागण्यांचं तपशीलवार विवेचन झालेलं आहे आणि त्या विवेचनाप्रमाणे कायद्यात काय बसतं आहे, कसं करता येईल याबद्दल समितीनं अभ्यास केलेला आहे. Inside स्टोरी मुद्दा क्रमांक तीन, या समितीनं शिंदे समितीला मुदतवाढ देण्यासंदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय हा समिती पुन्हा एकदा अभ्यास करेल. आत्ता त्यांचा सुरू असलेला जो अभ्यास आहे तो आणखी व्यापक करेल, कारण शिंदे समितीचं मुख्य काम काय आहे की ज्यांच्या कुणबी कुणबी मराठा नोंदी आढळत आहेत अशा मंडळींच्या दाखल्यासंदर्भामध्ये अभ्यास करणं आणि राज्य सरकारला शिफारस करणं. माझी माहिती अशी आहे की समितीनं आतापर्यंत ज्या ज्या काही शिफारशी केल्या त्या अंतरिम म्हणून स्वीकारलेल्या आहेत, अंतिम म्हणून नव्हे.
हा जो तिसऱ्या क्रमांकाचा मुद्दा आहे त्यातनं असं लक्षात येत आहे की सरकार शिंदे समितीच्या माध्यमातून याच्यावरती काही तोडगा निघू शकतो का याच्यावरती विचार करते आहे. मुद्दा क्रमांक चार, सरकार ह्या भूमिकेत स्पष्ट आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही, परंतु इतर मागण्यांची पूर्तता करून आरक्षणासारखाच लाभ समाजाला मिळवून देता येईल का ह्या दृष्टीनं सरकार विचार करताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या ह्या पत्रकार परिषदेतलं विश्लेषण हे असं दाखवत आहे की सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यावरती चर्चा करत आहे आणि चर्चेत बहुधा ओबीसी समावेश न करता ज्या ज्या गोष्टी करणं सरकारला शक्य आहे त्या गोष्टी करायच्यात. कारण याच पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेतून मार्ग निघू शकतो असं महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे आणि चर्चा करायला आपण तयार आहोत. आता असं दिसतंय की राधाकृष्ण विखे पाटील हे मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत. उदय सामंत तर मुख्यमंत्र्याच्या बाजूलाच उभे होते. त्यामुळे मंत्री समितीतले महत्वाचे सगळे लोक, गिरीश महाजन आणि सगळी मंडळी, कारण त्याच्यामध्ये अजित पवार यांच्या पक्षाची ही मंडळी आहे, श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ही मंडळी आहे आणि ही सगळी मंडळी ही चर्चा करतील अंतिमतः आणि ती मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याबद्दल काय करता येईल याबद्दल पुढं मार्ग काढताना दिसतील. ही झाली Inside स्टोरी. पण मनोज जरांगे पाटील यांच्या मी घेतलेल्या मुलाखतीतनं मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की तुमचं आंदोलन हे महायुतीच्या पथ्यावरती पडतं, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसींचं जे कन्सॉलिडेशन झालं, एकत्रीकरण झालं, त्याचा फायदा भारतीय जनता पार्टी आणि इतर मित्रपक्षाला झाला, तर तुम्ही ह्या आंदोलनाकडे कसं बघता? मनोज जरांगे पाटील व्यक्तिशः ह्या राजकारणात पळू इच्छित नसले तरी या आंदोलनाच्या निमित्तानं अपेक्षित असलेलं राजकारण सुरू झालंय. तर रोहित पवार रोहित पवारांनी सांगितलं की खाऊ गल्ली तिथे बंद करण्यात आली. खाऊ गल्ली बंद करण्यात आली का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होऊ शकते याचा अंदाज आल्यामुळं लोकांनी बंद केली, कारण तसं नसतं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातनंच जे मध्यवर्ती त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणातनं लोकांना, आलेल्या आंदोलकांना पाणी देणं वगैरे अशी कृती केली गेली नसती. या आंदोलनाच्या निमित्ताने जो विरोधकांचा स्थायी भाव असून त्यात काही वावगं नाहीये, ते सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतायत. कारण देवेंद्र फडणवीस यांचीच एक एका माध्यमातली मुलाखत सध्या व्हायरल आहे, त्याच्यामध्ये if there is a will there is a way असं देवेंद्र फडणवीस म्हणालेत. अर्थात ते असं म्हणू शकतात की मराठा समाजाला तर मी आरक्षण दिलेलं आहे. आता ते म्हणालेत की मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकलेलं आहे. पण आता ह्या निमित्ताने उद्धव ठाकरे प्रश्न विचारतायत की काय झालं मराठा समाजाच्या आरक्षणाचं, तुम्ही तर म्हणाला होतात की सत्तेवर आल्यानंतर आम्ही आरक्षण देऊ, आणि मग एकनाथ शिंदेना ते प्रश्न विचारतायत. एकनाथ शिंदेनी लगेच प्रत्युत्तर दिलं. एकनाथ शिंदे म्हणाले, आणि जे खरं पण आहे, अर्थात त्याच्यात त्यावेळेला काय झालं, सुप्रीम कोर्टात कोविडच्या काळामध्ये सुनावणी झाली की नाही झाली नीट, तेव्हा खरंच वकील तितके सक्षम होते का, कारण श्री अशोक चव्हाण जे आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत ते तेव्हा मंत्री समितीचे प्रमुख होते. आत्ताची जी समिती ज्या समितीचे प्रमुख राधाकृष्ण विखे पाटील आहेत. तर प्रश्न असा विचारला की उद्धव ठाकरेंनी की मग काय झालं, शड्डू ठोकला होता तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, त्या आरक्षणाचं काय झालं? त्याला प्रत्युत्तर म्हणून एकनाथ शिंदेनी सांगितलं की तुमच्या काळामध्ये आरक्षण गेलेलं आहे, आम्ही तर ते दिलं होतं, ते टिकवलंही होतं, ते सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही घालवलं, जी वस्तुस्थिती आहे. हाच धागा हा आरोप प्रत्यारोपाच्या अनुषंगाने होताना दिसतो आहे. आणि देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावरून, म्हणजे या आंदोलनाच्या खांद्यावरून राजकीय डाव सुरू आहेत. आणि एक वक्तव्य जे मनोज जरांगे पाटील यांनी केलं आणि त्याबद्दल मला वाटतं की नंतर त्यांनी वेगळा भाव व्यक्त केला, ते वक्तव्य असं होतं की मराठ्यांना आरक्षण नाही मिळालं तर मी सरकार उलथवून टाकेल. उल-, सरकार उलथवून टाकलं गेलं तर त्याचा ऑब्व्हियस फायदा हा विरोधी पक्षांना होणार आहे, भलेही संख्याबळ नसेल. तर त्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस यांना असं वाटतं आहे की ज्या पद्धतीची रसद ह्या आंदोलनामध्ये पुरवली गेलेली आहे, जेवढ्या संख्येनं इथे गाड्या घोड्या आल्यात, तर तो मनोज जरांगे पाटील यांना स्वतःला राजकारणात रस नसला तरी त्याच्या माध्यमातून हे लोक राजकारण करतायत. आणि म्हणून बघा की कोण कोण मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेलं. श्री ओमराजे निंबाळकर जे धाराशिवचे खासदार आहेत, श्री बंडू जाधव जे परभणीचे खासदार आहेत, त्यानंतर बजरंग सोनवणे जे बीडचे खासदार आहेत, अशी निलेश लंके हे खासदार, कैलास पाटील हे आमदार. तर ह्या लोकांनी, हे सगळे लोक हे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सदस्य आहेत, यांनी जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ह्या भेटीच्या अनुषंगाने हीच चर्चा होते आहे की विरोधी पक्षाचं ह्या आंदोलनाला बळ आहे का? विरोधी पक्षातल्या लोकांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि राज्यामध्ये अस्वस्थता निर्माण होत असेल, अस्थिरता निर्माण होत असेल तर त्या दृष्टीनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न म्हणून या आंदोलनाला बळ दिलं आहे का? हे तर दिसतंच आहे की ह्या आंदोलनामध्ये पुढच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक लोकांनी त्यांचा स्वतःचा राजकीय स्वार्थ पाहून या आंदोलनामध्ये आपले स्वतःच बजरंग सोनवणे माझ्या मुलाखतीमध्ये म्हणाले की मी आणि माझे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये उपस्थित राहू. कल्याण काळे जे जालन्याचे खासदार आहेत तेही माझ्या मुलाखतीमध्ये म्हणाले की मी आणि माझे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये जाऊ, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं पाठबळ आपल्याला असेल, आपल्याला त्यांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला चांगलं राजकीय यश मिळेल असा त्यांचा भाव असावा. किंवा असंही असेल की एक अपरिहार्यता आहे की इतकं मोठं आंदोलन आहे, लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे, तर आपण या आंदोलनापासून दूर राहून चालणार नाही, म्हणूनही लोक या आंदोलनामध्ये येत असतील. भारतीय जनता पार्टीचे लोक सुद्धा काही ठिकाणी मदत करताना दिसत आहेत, त्यांना तुम्ही काय म्हणणार? किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षातले विलास भुमरे जे संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आहेत, आमदार आहेत, तेही तिथे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे लोकांना मदत करताना दिसले. ही एक स्थानिक राजकारणातली त्यांची गरजही असावी. आणि या सगळ्या गोष्टीकडे बघूनच देवेंद्र फडणवीस यांना असं वाटतं आहे की माझ्या सरकारच्या विरोधामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा वापर करून कुणीतरी राजकीय खेळी करतायत हा भाग वेगळा. आत्ता मुंबईतली जी परिस्थिती आहे ती हळूहळू जरी निव- निवळत असली तरी इतक्या मोठ्या संख्येनं आंदोलक जे मुंबईत आलेले आहेत त्या आंदोलकांच्या मुळं तिथे गैरसोय निश्चितच होणार आहे. आणि त्या गैरसोयीचा भाग आता फडणवीसांनी न्यायालयाकडे दिला आहे, कारण न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे दिलेली ही परवानगी आहे आणि त्याप्रमाणेच पुढे गोष्टी होणं अपेक्षित आहे असं त्यांचं मत आहे. म्हणजे पोलीस त्यांचं काम करतायत जे न्यायालयाने आखून दिले, हे मनोज जरांगे पाटील यांनाही माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी मगाशी मोठ्या प्रमाणामध्ये आवाहन केलं की तुम्ही सी एस टी एम किंवा मंत्रालय परिसरामध्ये जे करत आहात ते थांबवा आणि तातडीनं परत फिरा. म्हणूनच मी म्हटलं की ह्या आंदोलनातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडे आपलं बारकाईने लक्ष आहे, कारण महाराष्ट्रात आजची स्थिती एका विशिष्ट पातळीवरती उभा आहे, टप्प्यावरती उभा आहे आणि त्यातले मधले अर्थ शोधणं हे आमचं कामच आहे. थांबूया आपण इथे. Thank you so much, कारण तुम्ही हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत आहात.